वळूयात पुढच्या बातमीकडे. गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणाविरोधात आता सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. अतिक्रमण हटवण्यासाठी टास्क फोर्स तयार करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, गडकिल्ल्यांवरील सगळी अतिक्रमणं काढून टाकणार आहेत. किल्ले शिवनेरीवरतील मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रमामध्ये ही मोठी घोषणा केलेली आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी टास्क फोर्स तयार करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो आहोत, त्यातल्या अडचणी आपण दूर करतो आहोत. स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक कामं आपण सुरू केलेली आहेत. शिवनेरीचं रूप आपण पाहतोय, याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो आहोत. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केला आहे आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमणं काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही.